शिरूर तालुक्यातील पिंपरखेड आणि जांबूत परिसरात गेल्या काही दिवसात बिबट्याच्या हल्ल्यात सलग तीन जणांचा मृत्यू झालाय. या दोन लहान मुलांसह एका वृद्ध महिलेचा समावेश आहे. या घटनेनंतर संतापलेल्या ग्रामस्थांनी आंदोलन छेडले होते. या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पिंपरखेड इथं भेट देऊन नुकत्याच वाघाच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या रोहन बोंबे या बालकाच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय. या दौऱ्यात उपमुख्यमंत्र्यांनी शिरूर तालुका बिबटमुक्त करण्याचं आश्वासन दिलं. मात्र तज्ज्ञांच्या मते फक्त वरवरचे उपाय न करता वन खात्यानं जंगलाचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे. मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जंगलतोडीमुळं हरणे, ससे, माकडं यांसारखे लहान प्राणी नामशेष होत आहेत. त्यामुळे वाघ, बिबटे अन्नाच्या शोधार्थ गावाकडे वळत आहेत. स्थानिक नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी वन खात्यानं ठोस उपाययोजना कराव्यात. तसेच निसर्गाचा समतोल राखण्यासाठी जंगलामध्येच अन्न, पाणी व निवारा निर्माण करण्याची गरज असल्याचंही जाणकारांचं मत आहे. पाबळवरून बाबा इनामदार यांचा रिपोर्ट.